आहे. ठाण्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं आंदोलन सुरू आहे. ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेरोजगार तरुण जमलेले आहेत आणि विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. गणेश थोरात आमचे प्रतिनिधी या संदर्भातील सगळे अपडेट्स आपल्याला देत आहेत. गणेश, नेमकी मागणी काय आहे या सगळ्या आंदोलकांची?
नक्कीच वर्षा, आपण सध्या ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आहोत आणि या ठिकाणी मुख्यमंत्री युवा युवा कार्य प्रशिक्षणार्थी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इथं आंदोलन करता जमलेले आहेत. पाहायला गेलं तर हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना ही योजना काढण्यात आली होती आणि या योजना जी आहे ती आता बंद झाली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी म्हणजे छत्तीस जिल्ह्यातून हे सर्व युवक जे आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांना कुठेतरी पुन्हा बेरोजगार मिळावा यासाठी हे सर्व युवक या ठिकाणी जमलेले आहेत. पाहायला गेलं तर यांचा रोजगार जो आहे तो या सरकारने कुठेतरी काढून घेण्यात आलेला आहे. त्यामुळे नक्कीच कुठेतरी आता हा आक्रोश या युवामध्ये दिसून येतो. पाहायला गेलं छत्तीस जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणातून या ठिकाणी युवा सर्व बेरोजगार या ठिकाणी जमलेले आहेत. त्यामुळे मामाच्या गावाला जाऊया.
निश्चितच गणेश, आंदोलनाकडे आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद.